भारतातील दत्त महाराजांची एकमुखी अनघादेवींसोबत असणारी एकमेव आणि दुर्मिळ अशी ब्रह्मा विष्णू महेश तिन्ही रूपे एकाच मूर्तीमध्ये असणारे हे स्थान कुठे आहे तुम्हाला माहीत आहे का? हाय, मी सर्वेश पेडणेकर, कोकणचा फोटोग्राफर. आपल्यासोबत आहे स्वामी निखरे. आज मी आलो आहे कोकणातील राजापूर तालुक्यातील श्री दत्तावधूत मठ निखरे येथे. दत्त महाराजांच्या औदुंबर वृक्षाखाली असलेले जागृत स्थान आहे. तसेच इथे सद्गुरू श्री रामचंद्र महाराज यांनी दीड पुरुष खोल पाण्यामध्ये बसून जिवंत समाधी घेतली. त्यांची भूगर्भ समाधी सुद्धा आहे.
जय सद्गुरू. आज आपल्या या ठिकाणी श्री दत्तावधूत मठ निखरे राजापूर येथे जे दत्त महाराजांची आणि आई अनघादेवींची जी मूर्ती आहे ही दक्षिणेतल्या खास अशा कृष्णशिळेमध्ये बनवलेली आहे. विशेष म्हणजे दत्त महाराजांकडे जर पाहिला तर एका बाजूने पाहता क्षणी साक्षात महादेवांचं, साक्षात शंकरांचं स्वरूप दिसतं, तर त्याच वेळी त्यांचं हे भिक्षा स्वरूपाचं दर्शन घेताना ते साक्षात ब्रह्मदेवाचं स्वरूप आपल्याला जाणून येतात. आणि त्याचप्रमाणे हा विश्वाचा नायक, ब्रह्मांडाचा नायक आहे म्हणून ह्या महाविष्णूचं स्वरूप सुद्धा या मूर्तीमध्ये दिसून येतो. त्याचप्रमाणे आईंच्या बाबतीत सुद्धा पार्वतीचं स्वरूप, महासरस्वतीचं स्वरूप आणि महालक्ष्मीचं स्वरूप सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसून येतो. त्याचबरोबर या साक्षात परामायाचं स्वरूप असून हे नारायणाचं स्वरूप आहे, परब्रह्माचं स्वरूप आहे. हे विशेष असं आपलं हे स्थानातलं महात्म्य आहे. आणि त्याच्यामध्ये दत्त महाराज हे एकमुखी असून ते द्विभुज आणि उभे आशीर्वाद देताना पूर्णपणे भक्तांच्या कल्याणासाठी या ठिकाणी सदैव तत्पर आहेत. हे आहे या स्थानाचं महात्म्य. एवढंच नाही तर या ठिकाणी जे कोणी दत्त महाराजांच्या चरणात, आईंच्या चरणात नमस्कार करतात त्यांचा थेट नमस्कार त्यांच्या कुलदेवतेपर्यंत पोहोचतो. त्यांच्या आशीर्वादानं तुमच्या सर्व देवी देवता, पूर्वज आणि पूर्वजांच्या देवता, मातृपितृ आणि मातृपितृ देवता सर्व प्रसन्न होतात. असं हे एकमेव स्थान संपूर्ण भारतातलं आहे. या आहे श्री दत्तावधूत पादुका. या विशेष अशा दत्त महाराजांच्या पादुका ज्या आहेत या 52 दलामध्ये शिवलिंग स्वरूपाच्या आहेत. या भूमीत साक्षात दत्तात्रयांचं वास्तव्य आहे. त्याच्यामुळे इथे येणाऱ्या प्रत्येक भक्ताचं निश्चितच त्याच्या सर्व समस्यांचं निराकरण होतं. दत्तोपासनेतून त्यांच्या हर मनोकामना पूर्ण होतात, सर्व प्रकारच्या अडचणी निवारण होतात. असं हे जागृत देवस्थान म्हणजेच अनघा दत्तगुरूंचं हे परमपवित्र स्थान श्री दत्तावधूत मठ निखरे राजापूर आहे. सद्गुरू श्री रामचंद्र महाराजांनी वसंत पंचमीच्या दिवशी 1.5 पुरुष खोल पाण्यामध्ये बसून जिवंत समाधी घेतली. तिथून ही भूगर्भ समाधी स्थापन झाली.
तुमच्या काही समस्या असतील तर त्याचे सुद्धा इथे निवारण केले जाते. या जागृत स्थानाला तुम्हाला व्हिजिट करायचं असेल तर तुम्ही स्वामी निखरे यांना कॉन्टॅक्ट करू शकता. राजापूर स्टेशन पासून हे ठिकाण फक्त 2 किलोमीटर व मुंबई गोवा पासून 15 किलोमीटर वरती आहे.